नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. तसं तर पिठलं कोणाला बनवता येत नाही आणि आवडतही कोणाला नाही, सर्वांनाच आवडतं. पण असंच म्हटले चला आज पिठलं आणि थोडीशी छान असा ठेचा याची रेसिपी दाखवूया, म्हणून मी लगेच तयारीला लागले. घरातल्यांनाही बऱ्याच जणांना आवडतं, म्हणजे माझ्या मुलीला आणि मुलीच्या पप्पांना फार आवडतं बरं का हे. तर असं हे कॉम्बिनेशन. तर चला इथे मी दोन चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे घरातीलच. अगदी नवीन शिकणार आहे, पटकन शिकतील आणि अशाच पद्धतीने तुम्ही पिठलं बनवा, नक्कीच घरातल्यांना आवडेल. तर इथे कोमट पाणी टाकून मी पीठ कालवणार आहे. तुम्हीही तसंच करा, कारण कोमट पाण्यामुळे अगदी पटकन असा कच्चेपणा निघून जातो पिठातला आणि खूपच चविष्ट लागतं. ही सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स. तर थोडंसं किंचित तेल जास्तच असू द्या, म्हणजे पोह्याचा एक चमचा थोडं जास्त. तर आठवणीने जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या. आठवणीने केवढा मोठा लसूण टाका, मग तो ठेचून टाका अथवा चिरून टाका. आता हिरव्या मिरच्या इथे मी थोड्याशा लांब लांब चिरलेल्या आहे, कारण त्या दातात येतात, नंतरून काढून टाकायला सोप्या जातात. एक कांदा मस्तपैकी आता परतून घेणार आहे. ते लक्षात ठेवा, कांदा परतवणार परतवताना खूपच असा लालसर करायचा नाही, थोडासा कच्चा असून द्यायचा. कढीपत्ता टाका, कारण काय होतं तो कांदा असा पिठल्यामध्ये खाताना मध्ये मध्ये आला ना छान. आठवणीने पाव चमचा हिंग टाका आणि हिंगाशिवाय तुमचं पिठलं चांगलं होणारच नाही, हे मी नक्की सांगते. आणि इथे ना कांदा परतल्या परतल्या तिथे हळद टाका. मी विसरले बोलता बोलता, मी आता इथे वरती टाकलेली आहे, पण तुम्ही कांदा परतायचा झाला की लगेच त्यामध्ये हळद टाका, जेणेकरून पिठल्याला कलर खूप छान येतो अशा पद्धतीने. तर मी आता वरतून टाकली आणि मला हवं तितकं पाणी टाकलं, तुम्हीही त्याच पद्धतीने बनवा. तर एक लक्षात ठेवा, मोठा गॅस करून सतत हलवत राहायचं, जेणेकरून त्यात गुठळी होत नाही आणि एकसारखं एकदम मऊ लुसलुशीत अगदी लोण्यासारखं पिठलं होतं. काय काय कधी कधी काय होतं की गुठळ्या होतात आणि वेगळंच लागतं चवीला, एकसारखं हलवल्यावर त्याची चवच वेगळी लागते. आणि पुन्हा एकदा सांगते की हिंग आठवणीने टाका, हिंगाशिवाय पिठलं छान लागतच नाही. तर हे बघा मस्तपैकी असं घोटलं आहे मी आता आणि छानपैकी आटत आलं आहे, पाणी एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता आपल्याला सतत हलवून आता कमी गॅस करायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि थोडं वाफून घ्यायचं आहे. आठवणीने मीठही टाका बरं का. तर पिठलं बनवण्याची तशी पद्धत सोपी आहे, पण ह्या काही मधल्या ज्या गोष्टी ना ह्या बऱ्याच माझ्या मैत्रिणींना माहीत नाही. बघा कसं गदागदा शिजू राहिलेलं आहे. आता आपण ठेचा बनवूया आणि थोड्या वेळ पिठलं वाफून घेऊया. आता इथे मी जरी दगडी खलबत्ता घेतला आहे, तुमच्याकडे जो असेल तो घ्या, लसूण घ्या, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्याचे असे तुकडे करून घ्या आणि आठवणीने कोथिंबीर टाका. आता तुम्ही म्हणाल हे कोथिंबीर टाकून, अहो एकदा बनवून बघा, तुम्ही नेहमी नेहमी बनवाल. थोडे जिरे टाका आणि मीठ टाकून थोडंसं अर्धलं सगळं कुटून घ्या आणि फक्त तेलामध्ये परतून घ्या. अतिशय रुचकर लागते. पिठल्याबरोबर तर अशी मिरची खाल्लीच पाहिजे. हे खास मी माझ्यापुरती मस्त अशी बनवलेली आहे. तर हे बघा, लगेच ताटही बनवलं, घरातल्यांनाही घाई झाली जेवायची आणि हे ताट मी मला घेणार आहे आज. पिठलंही छान झालेलं आहे. आता त्यात कोथिंबीर टाकून परत एकदा थोडंसं वाफून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, हे दोन्ही कॉम्बिनेशन एकदा नक्की बनवून बघा. छान असं बेसन पिठलं होतं. कांदा थोडा कच्चाच ठेवा, आठवणीने हिंग, जिरे, मोहरीची फोडणी द्या, लसूणही भरपूर टाका आणि मग बघा पिठलं खाण्याची मजा. आणि ठेचा एकदा अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. या थंडीमध्ये असं जेवण नक्कीच होऊ द्या. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. ह्या आधीचे थंडीतले खास खास व्हिडिओ दाखवले होते, म्हणजे मोहरीची भाजी, चिलाची भाजी, लसणाचा ठेचा म्हणजेच लसणाच्या पाथीचा, ते बघितले का? ते पण बघा. आणि डिंकाचे लाडू, फक्त काजू बदामचे लाडू तेही बघा. आणि इंस्टाग्राम, फेसबुक पेजवर पण अगदी एकच मिनटात असतात, ते तर खूपच पटकन होणार आहेत, ते पण व्हिडिओ बघा. आणि तिथेही फॉलो करा, लाईक करा आणि आपलं यूट्यूब सबस्क्राईब करा. ही तर मला म्हणजे माझ्याकडून तुम्हा म्हणजे माझी रिक्वेस्टच आहे तुम्हाला. तेव्हा मैत्रिणींनो, अशा छान छान रेसिपी घेऊन मी पुन्हा येईल. रोज बारा वाजता असे छोटे छोटे व्हिडिओ असतात, काही एक मिनटाचे असतात, काही दोन मिनटाचे असतात, ते बघत जा आणि अशीच तुमची साथ असू द्या मला. हे बघा, पापड तर दे घ्यायचा आहे, पण मी असा गोळा करून घेतला, भाजल्या भाजल्या मस्त गरम गरम. मी असेच वेगवेगळ्या प्रकारच्या पापडाच्या घड्या घालते, गोळा करते, वाटी करते. तर बघत जा माझे.